नमस्कार. पुढचं उदाहरण बघूया. वर्तुळ पाकळीचं आहे. एक वर्तुळाचं चित्र दिलेलं आहे आणि म्हटलंय रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढा. म्हणजेच फक्त ह्या इथल्या भागाचं आपल्याला क्षेत्रफळ काढायचं, म्हणजे वर्तुळखंड म्हणतो आपण तसा वर्तुळखंडाचं ए बी, ह्या ए पासून बी पर्यंत ह्या वर्तुळखंडाचं क्षेत्रफळ काढायचंय. वर्तुळखंडाच्या क्षेत्रफळाचा डायरेक्ट फॉर्म्युला आहेच, साइन थिटा वगैरे आहे त्याच्यात. पण जर इथे डायरेक्ट आपल्याला ह्या triangle चा एरिया आणि ह्या वर्तुळ पाकळीचा म्हणजे ह्या sector चा एरिया जर काढता येत असेल तर सरळ sector चा एरिया काढून घ्यायचा, triangle चा एरिया काढायचा आणि मग त्यावरून ते दोन मायनस केलं की वर्तुळखंडाचं क्षेत्रफळ म्हणजे एरिया मिळेल. आपल्याला एरिया कोणता काढायचा आहे? हा एरिया आपल्याला काढायचा आहे. मग त्यासाठी पी ए बी ही जी वर्तुळ पाकळी आहे म्हणजे sector आहे, त्या sector मधून जर पी ए बी हा triangle जो दिसतोय या triangle चा जर एरिया मायनस केला तर आपल्याला रेखांकित भागाचे क्षेत्रफळ मिळेल. म्हणजेच काय येणार आहे की रेखांकित भागाचे क्षेत्रफळ हे काढायचं असेल तर काय वापरायला लागेल की एरिया ऑफ वर्तुळ पाकळी पी ए बी, म्हणजे ह्या sector चा, ह्या पूर्ण sector चा एरिया आपण काढू शकलो तर तो एरिया काढायचा, त्याच्यातून triangle चा एरिया मायनस करायचा, म्हणजे एरिया ऑफ triangle हा पी ए बी हा एरिया मायनस करायचा, पी ए बी. हे केलं की आपल्याला रेखांकित भागाचे क्षेत्रफळ मिळेल. त्यासाठी याचा एरिया आणि याचा एरिया आता आपण बघायचा आहे. आता याचा triangle चा एरिया काढण्यासाठी काय लागणार आहे आणि P A B, P A B साठी आपल्याला हा थीटा लागतो. त्या फॉर्म्युल्यात आठवत असेल तर हा थीटा आहे तो लागतो, तो थीटा काढून घेऊ आपण, तो शोधू काय आहे तो. तर triangle पी ए बी ह्याचा जर एरिया काढायचा असेल आणि ए बी हा जर पाया म्हणजे बेस म्हटलं तर हाईट कोणती येणार आहे, पी ए मिळणार आहे, कारण इथे लंब दिलेला आहे, इथे परपेंडिक्युलर असं दाखवलेलं आहे, त्यामुळे P M perpendicular A B आहे, त्यामुळे triangle पी ए बी साठी पी एम ही हाईट घेता येईल. ती हाईट घेतली तर ए बी ही आपल्याला काय घ्यायला लागेल, पाया घ्यायला लागेल. पाया गुणिले उंची वगैरे असतं ना त्याच्यात. तर हा पाया घ्यायचा असेल तर तो काढावा लागेल आधी पाया किती आहे तो, आणि मग त्याच्यावरून आपण area of triangle P A B काढू शकतो. तर काय काय दिलेलं आहे इथे, तर पी एम हा परपेंडिक्युलर दिलेला आहे आकृतीमध्ये, P M perpendicular to A B असं दिलं, म्हणजेच हा परपेंडिक्युलर झाल्यामुळे पी एम बी हा एक आणि हा दुसरा असे दोन triangle तयार झालेले आहेत. या दोन triangle पैकी हे दोन्ही triangle कसे आहेत, राईट अँगल triangle, म्हणजे काटकोन त्रिकोण आहेत. मग काटकोन त्रिकोण असेल तर तीस साठ नव्वद वगैरे हे प्रमेय वापरता येतं. मग काटकोन त्रिकोण समजा हा पी ए एम हा जर काटकोन त्रिकोण घेतला तर पी ए ही आठ दिली, पी ए आठ दिली म्हणजेच पी बी पण किती असली पाहिजे, आठच असली पाहिजे, म्हणजे सेमच असणार ना, त्रिज्या आहेत त्या. तर पी ए आठ असेल आणि पी एम ही जर चार असेल तर हा अँगल कोणता येतो, आठवत असेल नववीत झालं होतं प्रमेय, तीस साठ नव्वदचं प्रमेय.
तर साईन थर्टी म्हणजे तीस अंशासमोरची जी बाजू असते ती किती असते? कर्णाच्या निम्मी असते आणि साठ अंशासमोरची बाजू कर्णाच्या रूट थ्री बाय टू पट इतकी असते. तर डायरेक्ट आपल्याला बाजूच्याच जर लांबी दिली असेल तर त्याच्यावरून अँगल पण आपल्याला काढता येऊ शकतो. आता P M perpendicular A B म्हणजे इथे नव्वद अंश आहे आणि इथे नव्वद अंश आहे, म्हणून अँगल पी ए एम बरोबर angle P P A M नाही sorry angle P M A P M A आणि पी एम बी हे दोन्ही कसे आले? नव्वद अंशाचे, नाईन्टी डिग्रीचे अँगल आहेत. म्हणजे triangle पी एम ए मध्ये म्हणून triangle पी एम ए म्हणजे तो एक नंबरचा जो triangle आहे त्याच्यात काय मिळाला आपल्याला? अँगल पी एम ए हा एक अँगल मिळाला नाईन्टी डिग्री, म्हणजे हा triangle झाला काटकोन त्रिकोण झाला, म्हणजे राईट अँगल triangle झाला. आता त्याच्यात एक अँगल नाईन्टी आहे आणि हा कर्ण आठ आहे आणि पी एम चार आहे, म्हणजे कर्णाच्या निम्मी असलेली बाजू असेल तर ही कर्णाच्या ही बाजू निम्मी आहे, म्हणजे हा अँगल काय असायला पाहिजे? हा अँगल किती असला पाहिजे? तीस, कारण तीस अंशासमोरील बाजू ही कर्णाच्या निम्मी असते. म्हणजेच हा एच्या ठिकाणचा अँगल झाला तीस आणि मग हा जर नव्वद आहे, हा तीस आहे, तर उरलेला हा किती असणार आहे? ह्या बाजूचा साठ अंश असणार आहे. जसं आपण एक नंबरच्या triangle मध्ये हे सगळं आपण प्रूव्ह करणार आहोत तसंच सेम टू सेम दोन नंबरच्या triangle मध्ये होणार आहे आणि त्यामुळे मग इकडे साठ आणि इकडे साठ मिळून हा सगळा केंद्रीय कोन सेंट्रल अँगल एकशे वीस अंशाचा होईल, जो पुढे आपल्याला वर्तुळ पाकळीसाठी लागणार आहे. तर लक्षात आलंय हा तीस कसा काढणार तो, कारण ह्या triangle मध्ये ए पी हा कर्ण आहे तो आठ आहे आणि एक बाजू पी एम ही चार आहे, म्हणजे निम्मी आहे, कर्णाच्या निम्मी बाजू आहे, म्हणजे तो हा अँगल ही बाजू कोणाच्या समोर आहे तर ह्या अँगलच्या समोर आहे, ह्या इथल्या अँगलच्या, म्हणजेच तो अँगल किती झाला? थर्टी डिग्री. थर्टी सिक्स्टी नाईन्टीचा प्रमेय आठवायचा. पी एम मध्ये A P is equal to आठ आणि P M is equal to चार, म्हणजेच काय झालं? पी एम बरोबर एक छेद दोन कर्ण, कर्णाच्या निम्मी बाजू झाली. मग ती कुठल्या अँगल समोर आहे? पी ए एम अँगल समोर आहे, मग तो किती अंशाचा होईल? नऊ तीस अंशाचा होईल, म्हणून अँगल पी ए एम बरोबर तीस अंश. तीस साठ नव्वद वरनं येत आहे. कर्णाच्या ह्या अँगलच्या समोरची बाजू कर्णाच्या निम्मी आहे म्हणून हा अँगल किती झाला? तीस. किंवा हा अँगल तीस असेल तर कर्णाच्या निम्मी असते बाजू त्याच्या समोर, दोन्ही बाजूने होतं. तर पी ए एम तीस झाला, पी एम ए ऑलरेडी नव्वद आहे असं आपण म्हटलंय, म्हणजे उरला कुठला? हा इथला अँगल, हा आता हा अँगल किती होणार? ए पी एम, हा A P M angle sixty होणार, म्हणून अँगल ए पी एम बरोबर सिक्स्टी डिग्री. त्याला आपण समीकरण एक म्हणूया. Angle A P M is equal to sixty degree असं दिलेलं आहे. आता जसं एक नंबरच्या triangle आपण हे सगळं प्रूव्ह केलं तसंच्या तसं सेम ह्या triangle पण होणार. म्हणजे हा नव्वद अंशाचा आहे, त्यामुळे ह्या बीच्या इथला होणार थर्टी आणि इथे पीच्या इथला होणार आहे सिक्स्टी. तसेच तसेच triangle पी एम बी मध्ये पी एम बी मध्ये अँगल पी एम बी बरोबर नाईन्टी डिग्री आहे, म्हणून हे असंच सगळं येणार आणि पुढे हे येणार, म्हणून angle P M sorry M P B म्हणा किंवा B P M, angle B P M बरोबर साठ अंशाचा येणार. अँगल बी पी एम हा साठ अंश. आता इकडचा इकडचा अँगल साठ अंशाचा झाला, हा अँगल साठ, मग हा आणि हा ऍड केलं की काय मिळाला आपल्याला? अँगल ए पी बी, म्हणजे हा सगळा केंद्रीय कोन, हा केंद्रीय कोन दोन अँगलनी बनलाय ना, एक इक अर्धा इकडे आणि अर्धा इकडे, त्यामुळे अर्धा साठ अंश झाला, हा अर्धा साठ अंश, त्यामुळे ए पी बी हा किती झाला? साठ अधिक साठ एकशे ऐंशी अंश. म्हणून अँगल ए पी बी बरोबर अँगल ए पी बी बरोबर angle A P M plus angle B P M, B P M बरोबर sixty degree plus sixty degree, म्हणून अँगल ए पी बी बरोबर किती मिळाला आपल्याला? वन ट्वेंटी डिग्री. समीकरण तीन. हे आपल्याला angle A P B central angle कुठेतरी लागणार आहे, त्यामुळे हा एकशे वीस अंशाचा झाला हे आपण झालं. आता ए पी एम बरोबर सिक्स्टी आहे, म्हणजे हा सिक्स्टी आहे आपण इथे याच्यात प्रूव्ह केलं, मग सिक्स्टीच्या समोरची बाजू किती असते म्हणजे ए एम किती येईल, कारण आपल्याला ए बी पाहिजे ना, या triangle चा एरिया काढायचा आहे आपल्याला पुढे जाऊन, म्हणजे ए बी हा पाया किती आहे तो लागणार आहे, तो पाया काढायचा असेल तर पूर्ण ए बी नाही काढता येईल आली तर त्यातली हाफ ए एम जी आहे, ए एम बरोबर हाफ असणार आहे, कारण पी एम हा परपेंडिक्युलर असल्यामुळे हा दुभाजक होतो आपल्याला. हे पण झालंय की जीवेला दुभागतो वगैरे, मग पी एम हा परपेंडिक्युलर झाल्यामुळे ए बी ला त्यांनी दुभागलंय, मग ए एम बरोबर एम बी होणार आहे, त्यापैकी एक ए एम काढलं तर एम बी पण तेवढाच येईल आणि मग त्याच्यावरून ए बी किती आहे हे आपल्याला काढता येईल. आता ही सगळी एक दोन तीन वगैरे इक्वेशन्स लागणार आहेत. तर angle A P M sixty आहे, मग सिक्स्टीच्या समोरची बाजू ए एम ती कर्णाच्या किती असते? रूट थ्री बाय टू पट. आता आपण समीकरण वन वरून असं म्हणणार, समीकरण वन वरून Angle angle A P M A P M बरोबर सिक्स्टी डिग्री. म्हणून थर्टी सिक्स्टी नाईन्टीच्या प्रमेयावर काय येणार? ए एम. म्हणून ए एम बरोबर root three by two into Karna. हे कशामुळे लिहिणार? इथे रिझन लिहायचं, थर्टी सिक्स्टी नाईन्टीच्या प्रमेयानुसार. ए एम ची किंमत किती येणार? रूट थ्री बाय टू गुणिले कर्ण. कर्ण म्हणजे किती आहे? A P. Karna A P म्हणजे root three by two into A P. A P किती दिलाय? आठ. Root three by two into eight, चार दोन्ही आठ, म्हणजे आला ते फोर रूट थ्री. आता रूट थ्रीची डायरेक्ट व्हॅल्यू घालून नको या, शेवटी कॅल्क्युलेशन मध्ये घालू. तर ए एम किती मिळाला आपल्याला? Four root three. मग ए एम जर फोर रूट थ्री असेल तर एम बी पण किती असलं पाहिजे? सेम तेवढंच असलं पाहिजे. Four root four root three. A M four root three मिळालं आपल्याला. ए एम बरोबर फोर रूट थ्री, म्हणून एम बी पण तेवढं सेमच असणार ना. एम बी वर किती? फोर रूट थ्री, कारण पी एम परपेंडिक्युलर आहे आणि केंद्रातून टाकलेला लंब जीवेला दुभागतो. ए बी ही जीवा आहे, तिला दुभागल्यामुळे एम हा मध्यबिंदू आहे, त्यामुळे ए एम बरोबर एम बी. मग एम बरोबर एम बी असेल तर ए बी म्हणजे किती? ए एम अधिक एम बी. म्हणून ए बी बरोबर ए एम अधिक एम बी बरोबर four root three plus four root three. Root three तसेच राहणार, चार अधिक चार आठ होणार, म्हणजे eight root three. A B बरोबर एट रूट थ्री. आता तीन पर्यंत घेतले होते आपण number four, equation four. A B ची व्हॅल्यू काढली, तिला इक्वेशन फोर घेऊया. आता triangle ए पी बी, हा जो triangle आहे वरचा हा ए पी बी, या triangle चा आता आपल्याला क्षेत्रफळ काढता येणं सोपं आहे, कारण त्याचा पाया पण मिळाला आहे आपल्याला आणि उंची पण मिळाली. थोडंसं एक्झाम्पल लेंदी आहे, फक्त कठीण नाही आहे, लक्षात घ्या. एक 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 गोष्ट आपण एक एक प्रमेय वापरत काढत आणलेली आहे. तर ए बी बरोबर मिळालं एट रूट थ्री. आता त्रिकोण ए पी बी चा एरिया आपण काढू शकतो. Area of triangle A P B बरोबर एक छेद दोन पाया गुणिले उंची, बेस इंटू हाईट, बरोबर one one by two into पाया म्हणजे कुठला येणार? ए बी. जर हाईट पी एम घेतली तर पायात ए बी हाच घ्यायला लागतो, त्यामुळे A B into P M म्हणजे one by two into A B आहे eight root three into P M आहे फोर.
किती आलं ते? बे एके बे, बे चोक आठ, चार चार चोक सोळा, म्हणजे सिक्स्टीन रूट थ्री. म्हणून area of triangle A P B is equal to sixteen root three. याला समीकरण पाच, कारण आपल्याला रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढायचे आहे. त्या रेखांकित भागाच्या क्षेत्रफळासाठी, या वर्तुळखंडासाठी पूर्ण वर्तुळ पाकळीचं क्षेत्रफळ काढायचंय आणि triangle चं त्याच्यातून मायनस करायचंय. आपल्याला माहिती आहे, सुरुवातीला तो फॉर्म्युला घेतलाय. त्यातला triangle चं क्षेत्रफळ किती हे इथे आलेलं आहे, ते आपण वर्तुळ पाकळीतून मायनस करायचं. आता काय उरलंय? फक्त आपल्याला वर्तुळ पाकळीचं ह्या sector चा एरिया किती तेवढा आता काढायचा राहिलेला आहे, तो बघूया. triangle चं क्षेत्रफळ आलंय वर्तुळ पाकळी म्हणजे एरिया ऑफ वर्तुळ पाकळी म्हणजे पी ए बी अशी ती आहे, पी ए बी बरोबर. आता याचा फॉर्म्युला काय आहे? Theta upon three sixty into pi r square. R माहिती असायला हवा आणि थीटा. थीटा आपण काढला, हा अँगल ए पी बी केंद्रीय कोन, सेंट्रल अँगल किती आला होता? इक्वेशन थ्री मध्ये आला होता वन ट्वेंटी डिग्री. आर माहिती, आर म्हणजे ए पी, ती किती आहे? आठ. सगळ्या व्हॅल्यूज आता आपण घालूया. Is equal to one twenty upon three sixty into pi pi three point one four घ्यायला सांगितलं आहे, सो तेच घ्यायचं आहे, इंटू आर स्क्वेअर. आर आहे आठ, म्हणजे आठ गुणिले आठ. ही वन ट्वेंटी व्हॅल्यू कशावर घातली आपण? समीकरण तीन वरून. समीकरण तीन वरून हे घातलं. बारा त्रिक छत्तीस, तीनचा भाग गेला, पुढे किती राहिलं? Three point one four into आठ आठी चौसष्ट आणि छेदात तीन. एक तर तुम्ही तीनने आधी ह्याला भागा आणि मग त्या चौसष्टला मल्टिप्लाय केलं तरी चालेल, किंवा कसंही सिक्स्टी फोरने थ्री पॉईंट वन फोरला मल्टिप्लाय करायचं आणि मग तीनने भागायचं आणि म्हणजे काही येईल ते उत्तर लिहायचं. ते उत्तर काय असणार आहे? Area of P A B. आता गुणाकार भागाकार काही मी करून दाखवायची गरज नाही, तुम्ही हे करू शकता. आपण इथे उत्तर लिहिणार आहोत. त्याचं उत्तर आलंय sixty six point ninety nine. आता इथे कुठेही रूट थ्री वगैरे नाहीये आणि इथे रूट थ्री आहे, त्यामुळे आता याच्यातून हे शेवटी मायनस करायचंय. त्यामुळे याचं सिक्स्टीन इंटू रूट थ्री न ठेवता रूट थ्रीची value one point seven three seventy three दिलेली आहे, ती व्हॅल्यू घालून मल्टिप्लाय करून घ्यायचं. त्यामुळे ह्याचा एरिया येणार sixteen into one point seventy three, हे मल्टिप्लाय केलेलं येणार. आता आपण हे दोन्ही एरियाज लिहूया आणि फक्त वजाबाकी केली की आपल्याला रेखांकित भागाचे क्षेत्रफळ मिळेल. त्याला इक्वेशन चार पाच म्हटलं होतं, याला इक्वेशन सिक्स म्हणा. समीकरण सहा मध्ये काय दिलं? Area of P A B मिळाले sixty six point ninety nine. समीकरण पाच मध्ये मिळाला आता six area of A P B is equal to sixteen root three, पण ते अर्थात इथे मल्टिप्लाय करून घ्यायचे. त्यामुळे समीकरण पाच व सहा म्हणून पाच व सहा वरून रेखांकित भागाचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ बरोबर काय येणार आहे? Area of P A B minus A area of triangle A P is equal to याला sixty six point ninety nine minus, आता हे sixteen into one point seventy three, ते मल्टिप्लिकेशन येत आहे twenty seven point sixty eight. हे हे समीकरण फाईव्ह मध्ये सिक्स्टीन इंटू रूट थ्री घ्या. जर इथे पण रूट थ्री मध्ये काहीतरी असं आलं असतं तर हे रूट थ्री रूट थ्री तसंच ठेवायचं शेवटपर्यंत, मग कॉमन घेता येतं आणि मग शेवटी एकदाच मल्टिप्लाय करता येतं. पण इथे तसं रूट थ्री आलं नाही म्हणून मग आपण इथेच त्या रूट थ्रीला म्हणजे वर्गमुळात तीनला इथेच गुणाकार करून घ्यायचा, दशांश चिन्हामध्ये त्या दशांश अपूर्णांकात उत्तर काढून घ्यायचं आणि मग दोघांची फक्त वजाबाकी करायची आणि मग जे येईल तो काय असणार आहे ह्याचा एरिया असणार. म्हणजे किती आला ते नवा वन सहा गेले तीन, सोळातनं सहा गेले नऊ आणि thirty nine point thirty one हे झालं रेखांकित भागाचं क्षेत्रफळ. आता कुठे सेंटीमीटरमध्ये वगैरे जर दिलेलं असेल तरी ते क्षेत्रफळ लिहिताना सी एम स्क्वेअर असं लिहायचं किंवा चौसेमी. जर एकक कुठेही दिलं नसेल तर मग क्षेत्रफळाला सुद्धा एकक लिहायची गरज नाही. तर अशा पद्धतीने दोन क्षेत्रफळ आपण काढली, दोन एरिया आपण काढले आणि त्यांचं फक्त वजाबाकी करून म्हणजे फक्त सबट्रॅक्शन करून आपण ह्या रेखांकित भागाचे क्षेत्रफळ काढले. ह्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्यासाठी पाया लागणार होता, त्यासाठी थर्टी सिक्स्टी नाईन्टीचं प्रमेय वापरलं. त्याच्यानंतर जीवेवर टाकलेला लंब जीवेला दुभागतो वगैरे अशा टाईपची प्रमेय आपण जे नववीत झालेली होती ती वापरली आणि ते वर्तुळखंडाचे आपण क्षेत्रफळ इथे काढले.